प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. नर्सिंगसाठी SANGLI, सातारा, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आता इन्स्टिट्यूट सुरू झालंय आपल्या विट्यामध्ये. जीवन प्रबोधिनी VITA संचलित शोभा बाबर इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग, गार्डी, महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक मान्यता प्राप्त. बी एस सी नर्सिंग कालावधी चार वर्ष, शैक्षणिक पात्रता बारावी science, M H nursing, C E T compulsory. आमचा पत्ता पवई टेक, मायणी रोड, VITA, गार्डी, तालुका खानापूर, जिल्हा SANGLI.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
बळवंत कॉलेज विटामधील वनस्पतीशास्त्र विभागांतर्गत रानभाज्या महोत्सव उत्साहात साजरा झाला. या प्रसंगी आपल्या बाजूलाच असणाऱ्या सुळकाई डोंगरावर भेट दिली होती. त्यावेळी मिळालेल्या रानभाज्या ज्या नैसर्गिक परिस्थितीत तग धरून राहतात, कोणताही रासायनिक खते न वापरता वाढल्याने या रानात, वनात, रानमाळात विशिष्ट अशा रासायनिक घटक तयार करतात. त्यामुळे बऱ्याच व्याधींवर यांचा औषध म्हणून वापर केला जातो. यामध्ये प्रामुख्याने भारंगी, कोरफड, शतावरी, पात्री, कुरडू, करतोली, शेंगूळ, अंबाडी, टाकाळा या भाज्या व त्यापासून तयार केलेला नवीन पदार्थ जसे की कोरफड केक, बिस्किट, मोमोज, हलवा असे आधुनिक पदार्थ हे या रानभाज्या महोत्सवाचे मुख्य आकर्षण ठरले. सदर प्रदर्शन व पाककृती स्पर्धेचे उद्घाटन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर व्ही एस शिवणकर यांनी केले. त्यावेळी त्यांनी विविध पाककृती यांची विचारणा व उद्देश जाणून घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वनस्पती शास्त्र विभागाचे प्रमुख डॉक्टर एस एम शेंडगे यांनी केले. यामध्ये त्यांनी कोणतीही निगा किंवा शेती न करता निसर्गतः वाढणाऱ्या रानभाज्यांचे महत्त्व पटवून दिले. पाककृती स्पर्धेमध्ये त्रेसष्ट विद्यार्थ्यांनी पारंपरिक तसेच आधुनिक पाककृती सादर केल्या व त्यांचे उपयोग आणि महत्त्व पटवून दिले. पाककृती स्पर्धेचे परीक्षण डॉक्टर एस एम सय्यद व डॉक्टर पी एस शिंदे यांनी केले व त्यावेळी त्यांनी पदार्थाची चव, रानभाजीची निवड, गुणधर्म, सजावट यानुसार परीक्षण केले. कार्यक्रमाचे समन्वयक डॉक्टर पी व्ही देशमुख यांनी सुंदर आयोजन घडवून आणले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर पी एन नागने, सहाय्यक प्राध्यापक वनस्पतीशास्त्र यांनी केले. सदर कार्यक्रमासाठी वनस्पतीशास्त्र विभागाचे सहकारी प्राध्यापक doctor R B Chavan, doctor R N Mane, doctor S S Patil, प्राध्यापक एस ए पाटोळे, प्राध्यापक के एन गुरव व प्राध्यापिका पी ए पाटील यांचे सहकार्य लाभले.
वनभाज्या महोत्सवाचं निमित्त साधून आपल्या महाविद्यालयामध्ये आज वनभाज्या महोत्सव आयोजित केलेला आहे. यामध्ये महाविद्यालयातील वेगवेगळ्या विभागातील आर्ट्स, कॉमर्स, सायन्स असतील यातील पार्टिसिपेंट्स या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. या वनभाज्यामधून आपणाला आरोग्यासाठी लागणारे वेगवेगळे घटक असतील, वेगवेगळे आजार असतील ते कमी करण्यासाठी त्याचा फायदा होत असतो.
त्याचबरोबर या वनभाज्यामधून जे काही जीवनावश्यक घटक आहेत ते जीवनावश्यक घटक आपणाला मिळत जातात, त्याचा शरीराला चांगला फायदा होतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे महाविद्यालयाचे प्राचार्य असतील, मासाळ सर असतील, त्याचबरोबर देशमुख देशमुख सर असतील आणि बाकी सहकारी असतील, या सर्वांचं मी पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद. काही ट्रॅडिशनल नॉलेज आहे, या ट्रॅडिशनल नॉलेजमध्ये आपण पाहतो की आपले पूर्वज जे आहेत किंवा आजी आजोबा आहेत ते सांगत असतात की ज्या त्या सीझनमध्ये येणारे जे काही वनस्पती आहेत त्याच्यामध्ये मग भाज्या असतील किंवा फळे असतील त्या त्या खाणं गरजेचं आहे की जेणेकरून त्या फळभाज्यामधून किंवा भाज्यामधून त्याचबरोबर फळामधून आपणाला वेग प्रकार वेगवेगळ्या प्रकारचे.
Laxman Patil, seven star news, Vita.